हे बघा, मी विनम्रपणे सांगतो, नगरसेवक पद, सभापती पद, महापौर पद, आमदारकी, राज्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री, केंद्रातला, राज्यातला, कधी ना कधी ही पदं येतात आणि जातात. परंतु त्या पदाची ते टोक गाठणं आणि त्या टोकानंतरची जी जबाबदारी असते ती त्या पदानुसार आल्यानंतर जी शक्ती मिळाली त्या शक्तीचा पुरेपूर वापर जनसामान्याकरता करणं ही खरी त्या पदाची गरिमा असते. चुकाने संध्या सावंत दोघांनी उल्लेख केला ना, मगाशी त्याने उल्लेख केला की आम्ही तिकिटासाठी नाही आलो. मी तुमच्या ह्या वाक्याने अतिशय समाधानी आहे. शेवटी ज्याची पात्रता आहे त्याला तिकीट मिळणारच आहे. विनम्रपणे सांगतो की 1995 सालापासून 2020 सालापर्यंत 25 वर्ष या राज्यात देशामध्ये एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातील तरुणाच्या विचारावर किंवा त्याच्या जीवनशैलीवर विश्वास ठेवून 25 वर्ष जनतेनं एखाद्याला नेतृत्व द्यावं, ते भारतवर्षामध्ये कोणाच्या नशिबात कोणाला नाही मिळालं, ते सर्वसामान्य गणेश नाईकांना. हे यश माझं नाही, हे त्या जनतेचं यश, त्या त्या कालखंडात ज्यांनी जीवाचं रान केलं त्या कार्यकर्त्यांचं यश.
नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाला खिंडार पाडण्याचे काम गणेश नाईक यांनी सुरू केले असून पक्षाला निवडणुकीत बळकटी मिळवण्याचे काम ते करत आहेत. ऐरोली मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटक संध्या सावंत, उपविभाग प्रमुख कैलास सुकाळे यांच्यासह जवळपास 200 शिवसैनिकांनी व पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेची साथ सोडत भाजपाचा झेंडा हाती घेतला आहे. या सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत आमदार गणेश नाईक, माजी आमदार संदीप नाईक, जिल्हा अध्यक्ष अनंत सुतार, नगरसेवक दशरथ भगत यांनी त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन तसेच भाजपाचा झेंडा देऊन स्वागत केले आहे. यावेळी पक्षप्रवेश केलेले कैलास सुकाळे व महिला कार्यकर्त्या संध्या सावंत यांनी आगामी निवडणुकीत भाजपाची सत्ता नवी मुंबई महापालिकेवर आणण्यासाठी कार्य करू असे त्यांनी सांगितले. याविषयी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
1995 पासून जेव्हा नवी मुंबई महानगरपालिका अस्तित्वात आली तेव्हापासून आम्ही या कार्य म्हणजे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी आहोत. सेक्टर 5 म्हणजे ऐरोली विभागामध्ये मी राहते आणि तेव्हा आमचे कैलासवासी आमचे आधारस्तंभ पप्पू सावंत म्हणजे प्रदीप पप्पू सावंत ह्यांनी निवडणूक जिंकली होती आणि तेव्हापासून त्यांच्या बरोबरीने आम्ही काम करत आलोय. आणि आदरणीय धर्मवीर दिघे साहेब यांचा आशीर्वाद तेव्हा लाभला होता आणि त्यांच्या संकल्पनेने आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही तिथे फार चांगले काम केलेलं आहे आणि तेव्हापासून जे करत आलोय कंटिन्यू ते आजपर्यंत करत आलोय. पण कुठेतरी जसं म्हणतात ना, घरामध्येही थोडासा हे होतो, वादविवाद होतो किंवा काही मनासारखं होत नाही, तेव्हा आपल्याला वाटतं की नाही आपल्याला काहीतरी करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला योग्य असं वातावरण पोषक पाहिजे. याच्यासाठी आज माझा भाजपमध्ये पक्ष प्रवेश झालेला आहे आणि यापुढे आदरणीय नाईक साहेब आणि त्यांचे सर्व नाईक टीम यांच्यासोबत काम करायची इच्छा आहे. त्यांनी जे मांडलेले विचार आहेत आणि आमचा जो भाजप हा जो प्रबळ पक्ष आहे त्यांचे विचार ही सरणी पटलेली आहे, त्यामुळे मी पक्षप्रवेश केलेला आहे. आणि ह्यापुढे त्यांच्या सल्ल्याने आणि भाजपने दिलेले कार्य जे काही कार्य असेल, उद्या आता निवडणुका लागल्या, नवी मुंबईच्या निवडणुका लागल्या, तर त्या निवडणुकीसाठी जे काही सहकार्य लागेल ते आम्ही सगळे आज माझे उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि मी वचन देतो साहेबांना की त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सगळ्या महिला, आज इथे महिला वर्ग पण भरपूर संख्येने आलेले आहेत, तर ते आम्ही सर्व खांद्याला खांदा लावून ही येथील निवडणूक चांगल्या मताने निवडून देऊ असं आमचं आश्वासन आहे साहेबांना.
आज देशामध्ये बघितलं तर केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे व चांगले डिसिजन घेतलेले आहेत. आम्ही तर वॉर्डचा विचार करतो. ह्या वॉर्डमध्ये <clears throat> बरीच कामं करण्यासारखी आहेत, बरीच कामं करण्यासारखी व जे वॉटर, मीटर, गटर ह्यापेक्षा अजून लोकांना काय सुविधा देते ते तर नगरसेवकाचं कामच असतं, ते तर करावंच लागतं. याच्या व्यतिरिक्त काय लोकांना सेवा देता येईल हे आम्ही पक्षाकडून प्रयत्न करू व पहिल्या पेक्षा त्या प्रभागात नक्कीच चांगलं काम करू. आम्ही भाजपमध्ये आज प्रवेश केलेला आहे. नाईक साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही नक्कीच काम करू चांगलं.
नवी मुंबई महानगरपालिकेवर आपली सत्ता आणण्यासाठी सर्वच आपले उमेदवार रिंगणात उतरवणार असल्याचे संकेत मिळत आहेत. परंतु राज्यात महाविकास आघाडीची सत्ता असल्याने नवी मुंबईत देखील हा पॅटर्न लागू होणार असा राजकीय पक्षातील कार्यकर्त्यांना प्रश्न पडला आहे.
आपलं तिन्ही पक्ष सरकार महाराष्ट्रात 100% राहील, याबद्दल सरकार कोणाला शंका बाळगायचं कारण नाही.
त्याला कदापि यश मिळणार नाही अशा प्रकारची काळजी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी घ्यावी लागणार. आणि ही गोष्ट फार बारकाईनं आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे, अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे.
भविष्यकाळामध्ये येत्या निवडणुकाला मी 10% जर फिजिकली मेहनत केली आहे ना, ते आता 100% फिजिकली मेहनत करण्यासाठी मी उतरणार आहे. गल्ली गल्लीमध्ये जाऊन पक्षाने उभे केलेल्या उमेदवाराला यश मिळण्याकरता जीवाचं रान करू. पुन्हा एकदा ॲडव्होकेट संध्या सावंत आणि कैलास सुकाळे आणि तुम्ही आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. जय हिंद.